यवतमाळातील घाटंजीमध्ये ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. घाटंजी शहरातील जयस्तंभ चौकामध्ये या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम घाटंजी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये राबविण्यात येणार असून ही मोहीम सोळा डिसेंबरपर्यंत चालणार आहे. भारतातील निवडणूक प्रक्रियेमध्ये ईव्हीएमच्या वापराबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असल्यामुळे वंचित आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशावरून ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत प्रत्येक गावामधून अधिकाधिक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या जमा करण्यात येणार असून ईव्हीएमचा मुद्दा देशव्यापी स्वरूपात उचलला जाईल असा निर्धार वंचित बहुजन आघाडीकडून व्यक्त करण्यात आला आहे. घाटंजी येथून सुरू करण्यात आलेल्या ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी मोहिमेमध्ये वंचितचे तालुका अध्यक्ष संगपाल कांबळे, मनोज ढगले, मोरेश्वर वातिले, अनंत चौधरी, मनोज राठोड, नितीन राठोड यांच्यासह वंचितचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी वंचितकडून निदर्शने करण्यात आली.
ईव्हीएम हटाओ, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा.